नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रो सोल्युशनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण जे लाईव्ह ऑडियन्स आहे त्यांची आज आपण गुड इव्हनिंग. आज आपला पहिला माझा हा लाईव्ह आहे आतापर्यंतचा आणि आपण आज या लाईव्हच्या मार्फत जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांचं आपण याबद्दल म्हणजे प्रश्नांचं उत्तर आपण या लाईव्हच्या माध्यमातून आज देणार आहोत. सध्या एप्रिल महिना म्हणजे संपत आलेला आहे आणि आज जी तारीख आहे एप्रिलची ती 26 तारीख आहे, 26 एप्रिल 2024. आणि याच अनुषंगाने आज आपण म्हणजे आल्याचं जे बाजारपेठ आहे आणि नवीन मिरचीची लागवड आहे तर याबद्दल आपण आज जरा बोलणार आहोत. म्हणजे सिल्लोड, फुलंब्री, भोकरदन, जाफराबाद या साईडला मिरची लागवड ही पहिल्या पंधरवाड्यामध्ये बरीचशी झालेली आहे आणि उर्वरित म्हणजे पहिल्या पंधरवाड्यामध्ये 70%च्या आसपास मिरची लागवड झालेली आहे. पण बेमोसमी पावसामुळे विषय असा झालेला आहे की की बेमौसमी पावसामुळे म्हणजे काही भागामध्ये गारपीट झालेली आहे. गारपीटमुळे बऱ्याचशा मिरच्या ज्या आहे तर म्हणजे तोटे हे भरपूर प्रमाणात पडलेले आहे. श्रीकांत निकम नमस्कार. संजय good evening. तर तुम्ही आलेदाराचे अपडेटबद्दल खूप छान माहिती देता, तर धन्यवाद भाऊ. माहिती देण्यास पाठीमागचं कारण एक असं आहे की मी सुद्धा एक आले उत्पादक शेतकरी आहे. म्हणजे माझा स्वतःचा सुद्धा आता एकर 1.5 एकर आले आणखीन बाकी आहे. मी 2 टप्प्यामध्ये आले काढलेलं होतं. पहिल्या एका टप्प्यामध्ये आपण 7071 म्हणजे 71 रुपये प्रति क्विंटल या दराने आपण आले दिलं होतं. आता मध्यंतरी आपण 40 क्विंटल बेणं हे काढलेलं होतं स्वतःसाठी लागवडीसाठी. आणि त्यानंतर आता उर्वरित राहिलेला प्लॉट आहे 100-150 क्विंटल, तर आपण तो सध्या होल्ड केलेला आहे. म्हणजे जो आपल्याला बाजारभावाची हे अपेक्षा आहे तर त्या हिशोबानं आपण हा प्लॉट ठेवलेला आहे. जूनमध्ये लागवड करायची आहे, बेण्यावरती पाणी कधीपासून? सध्या टेम्परेचर हे भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर तुम्ही एक काम करा की 2 दिवसाआड पाण्याचं हे आपल्या आल्याची जी आडी आहे, जो आपला गंज आहे त्याच्यावर एक आपले पोते किंवा मग आल्याचा जो पाला असतो तो पाला टाका आणि त्यानंतर 2 दिवसाआड किमान पाणी मारायला चालू करा. कारण की टेम्परेचर वातावरणामध्ये इतकं भरपूर प्रमाणात आहे की आल्याची ही सुंट झाली नाही पाहिजेत, आले हे सुकलं नाही पाहिजेत. कारण की आता एक महिना बाकी आहे शिल्लक फक्त मेचा. आतापासून बी जर पाणी मारायला चालू केलं तर 20 ते म्हणजे एका महिन्याच्या आत जवळपास आलेलं हे मोड यायला चालू होतील, ते जेणेकरून लागवडीसाठी चालेल. तर तुम्ही आतापासूनही देखील पाणी मारलं एक दिवसाआड तर काही अडचण नाही. इथून पुढे आल्याचे दर हे कसे राहतील याची पण माहिती द्या. म्हणजे इथून पुढं कसं आहे की विषय असा आहे की आता हा शेवटचा टप्पा आहे. या टप्प्यामध्ये म्हणजे प्रत्येक वर्षी दरवर्षी या टप्प्यामध्ये आल्याचे दर हे कमी होत असतात. पण नंतर जेव्हा मे किंवा मेचा दुसरा पंधरवाडा किंवा जूनचा पहिला पंधरवाडा ह्या टायमिंगमध्ये आल्याच्या कुठल्याही म्हणजे दरवर्षी जर तुम्ही जर अनुभव जर घेतला तर या टायमिंगमध्ये बराचसा बाजारभाव हे वाढत राहतात. कारण की या टायमिंगमध्ये काय होतं की बरेचसे शेतकरी जे आहे ते आतापर्यंत जे शेतकरी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी म्हणजे 99% शेतकऱ्यांनी आतापर्यंत आले हे काढून टाकलेलं आहे आणि उर्वरित जे राहिलेले शेतकरी आहे तर त्यांचंच हे आले काढणं बाकी आहे. सध्याचे दर जर बघितले आमच्या साईडला तर 9,000 ते 91-92 रुपये प्रति क्विंटल असे दर हे चालू आहे. आणि काही दिवसामध्ये मला तरी वाटतं बाजारभाव पुन्हा हे म्हणजे स्टेबल बाजारभाव झाले आणि काही दिवसांनी पुन्हा बाजारभाव हे वाढायला चालू होतील, पण थोडा त्याला वेळ लागेल. आणि सध्या ज्या शेतकऱ्यांनी आले काढलेले आहे त्यांची 15-20 दिवस किंवा एक महिना झालेला आहे बेणे काढून, तर त्या शेतकऱ्यांनी कृपया बेण्याची बीज प्रक्रिया ही करून घ्या. कारण काय आहे की 2 ते 3 वेळेस जर बीज प्रक्रिया केली, म्हणजे मी दरवर्षी एक वेळेस बीज प्रक्रिया करत होतो, तर मला असा त्याचा अनुभव आला की एक वेळेस बीज प्रक्रिया केल्याने काय होत होतं की सडीचे प्रमाण वाढत होते, त्यानंतर जर्मिनेशनही चांगलं होत नव्हतं, त्यानंतर कीटांचा प्रादुर्भाव हा खूप प्रमाणात होत होता. पण मी गेल्या वर्षी 2 वर्षापासून मी काय केलं की टप्प्याटप्प्यामध्ये 3 वेळेस बीज प्रक्रिया ही माझ्या प्लॉटला चालू ठेवली, म्हणजे बेण्याला चालू ठेवली. मी पहिल्या वेळेस काय केलं, सिजॅन्टाचं रॅडिमिल गोल्ड आणि क्लोरोपायरोफॉस, म्हणजे रॅडिमिल गोल्डमध्ये एक मेटॅलिक्झिल 4%मध्ये आणि मेन्कोजेब 67% 70%मध्ये आहे. तर ते बीज प्रक्रियासाठी एक चांगलं फंगीसाईड आहे. आणि क्लोरोपायरोफॉस म्हणजे 5% सायपरमिथिन आणि 60 आपलं बाकी क्लोरोपायरोफॉस म्हणजे गॅस पॉयझन आहे. कीटकांसाठी हे चांगल्या प्रमाणात काम करतं, चांगल्या प्रकारे काम करतं. त्यानंतर मी दुसऱ्या वेळेस ब्ल्यू कॉपर, कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि त्यानंतर क्युनॉलफॉस याचा वापर केला होता बीज प्रक्रियासाठी. त्यानंतर तिसऱ्या वेळेस मी साप घेतलं होतं आणि त्यामध्ये थायमिथॉक्झान म्हणजे आपण त्याला गावचा असं म्हणतो की गावच्या म्हणजे 3 वेळेस मी जेव्हा बीज प्रक्रिया केली तर मला त्याचा इतका जबरदस्त रिझल्ट आला की गेल्या वर्षी सडीचा माझ्या प्लॉटमध्ये नामोनिशान नव्हता. आणि त्याच पार्श्वभूमीवर मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगत राहतो की बा आपण बीज प्रक्रिया ही करा, कारण की आताचा जो खर्च आहे आपला म्हणजे हे बुरशीनाशक कीटकनाशक काय एवढे महाग नाही आहे. म्हणजे जर तुम्ही 3 वेळेसचाही डोस काढला तर 1.5 ते 2 हजाराच्या आतचे हे औषध आहे. नंतर आपण जेव्हा प्लॉट सडतो किंवा जर्मिनेशन होत नाही, समजा 70 कायचे 60% 70% जर्मिनेशन होतं, त्या पाठीमागचं कारण हे असे असतात की जितकी आपण सीड ट्रीटमेंटला आपण कम हे करतो, चलढकल करतो, तेवढाच आपल्याला त्याचा हा म्हणजे आपल्याला त्याचं नुकसान होतं. कोंबडी खत वापरलं तर कोंबडी खत वापरलं चालतं, काहीच अडचण नाही. कोंबडी खताचे रिझल्ट हे आले पिकासाठी एक नंबर आहे. फक्त एवढं आहे की पाण्याचं प्रमाण हे आपल्याला वाढवावं लागेल, कारण ठिबकवरती आपण पाणी हे म्हणजे कोंबडी खत असेल, मळी असेल, या खतांना आपल्याला जास्तीत जास्त पाण्याचा वापर हा करावा लागतो. कारण त्यामुळे काय होतं, हे खतं टेम्परेचर तयार करतात जमिनीमध्ये. आणि आल्याचं पिकातलं कसं आहे, कंदवर्गीय असल्यामुळं की जमीन ही जितकी टेम्परेचर हीट होती, म्हणजे तुम्ही एक थोडक्यात लक्षात घ्या की आपण एक सल्फर नावाचं एक कंटेंट आहे की आपण काय करतो की सल्फर जमिनीमध्ये दिल्याच्यानंतर जमिनी ही अपटेक करायला चालू करते, पीक हे अपटेक करायला चालू करते, त्यानंतर जमिनीमध्ये हीट वाढते. तसाच काहीसा प्रकार हा म्हणजे कोंबडी खत, गांडूळ खत या खतांचा राहतो. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर या खतामध्ये ऑर्गॅनिक कार्बन हे जास्त प्रमाणात असतं. आणि त्यानंतर काय असतं, विषय असा असतो की या खतामध्ये अंगीतच गरमटं हे जास्त असतं. तर त्यामुळे काय होतं की जर आपल्याला जर पुरेसं पाणी असेल तर आपल्याला त्याचा इतका जबरदस्त रिझल्ट येतो. म्हणजे अक्षरशः आपण काही शेतकरी काय करतात, कोंबडी खत आणि शेणखताचा मिक्स करून आले पिकाला वापर करतात आणि त्यांचा जो इतर खर्च आहे रासायनिक खतावरचा आणि त्यानंतर आपला जो वॉटर सोल्युबलचा आहे तो 70 ते 60% हा कमी होतो आणि रिझल्ट एकदम जबरदस्त आहे कोंबडी खताचे. त्यानंतर आल्याची वाढ, आल्याचा हिरवटपणा हा कोंबडी खतानं भरपूर प्रमाणात टिकून राहतो. कोंबडी खत आणि एक मळीमुळे हे दोन खतं, हे दोन कंपोस्ट खतं हे आले उत्पादन वाढीसाठी एक नंबर असे आहे. आणि म्हणजे स्वतः आम्ही यांचे हे अनुभवलेलं आहे. कारण की हे विषय असा आहे की आम्ही 10 वर्षापासून म्हणजे शेणखत आपल्याकडं पुरेसं राहत नाही आणि असेल बी तर त्यांना शेणखताचा एक विषय असा असतो की कुजलेलं शेणखत असेल तर रिझल्ट हे आपल्याला चांगले मिळतात. त्यानंतर जर कुजलेलं शेणखत नसेल तर डिसीजचं प्रमाण हे खूप वाढतं. म्हणजे एक तुमचं सांगतो की हुमणी अळी ही शेणखतामुळे भरपूर प्रमाणात वाढते. त्यानंतर जे फंगस आहे, फंगसच्या बिमाऱ्या ज्या आहे आलेसाठी त्या शेणखताने खूप वाढतात. तर त्यासाठी जर कुजलेलं शेणखत नसेल तर मग त्यामुळे आमच्याकडे कसं आहे की मळीचा प्रादुर्भाव म्हणजे मळीचा वापर हा जास्त होतो. त्यानंतर कोंबडी खताचा वापर हा जास्त होतो. आणि त्यानंतर एक गांडूळ खत हे म्हणजे ऑप्शन म्हणून आपल्याकडे वापरतात. 2025मध्ये कमीत कमी किती दर राहतील अंदाजे? शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकाचं हे असं असतं की समजा आज जर तुम्ही विचार जर केला की 2000 म्हणजे आपल्या आताची जर जूनमध्ये पावसाचं प्रमाण हे कसं राहील, म्हणजे सुरुवातीला पाऊस कसा राहील. आता प्रत्येक शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी मेमध्ये, मी स्वतः मेमध्ये लागवड केली होती 27 मेला, कारण की माझ्या विहिरीला आणि आमच्याकडे पाण्याचं प्रमाण हे खूप होतं, कारण गेल्या वर्षी पाणी हा खूप चांगला पडलेला होता. तर ह्यावर्षी आपण आपल्या स्वतःच्या काळ्या पाण्यावर आले लागवड करणं हे शक्य नाही आहे, पॉसिबल नाही आहे. तर त्यामुळे शेतकरी काय करणार आहे की वरच्या पाण्यावरती अवलंबून राहणार आहे. 99% शेतकरी वरच्या पाण्यावरती अवलंबून राहणार आहे. जर जूनच्या मिरुग नक्षत्रामध्ये जर लागवड जर झाली, म्हणजे पाऊस जर पडला, चांगला मुबलक पाणी पडला, जमिनीत ओलावा चांगला तयार झाला, तर लोक म्हणजे प्रत्येक शेतकरी हा जूनच्या म्हणजे पहिल्या पंधरवाड्यात हाही लागवड करू शकतो. जर समजा पाणी डिले झाला, जूनमध्ये जर पेरणी झाली नाही किंवा मिरुग नक्षत्रामध्ये पेरणी झाली नाही, त्यानंतर जूनच्या समजा जुलैच्या पहिल्या पंधरवड्यात जर पेरणी झाली तर आले उत्पादनावर 99% ही घट येईल. कारण कसं की आले जर तुम्ही आज जर लावलं तर 35 ते 40 दिवस आलेला उगवणीसाठी लागतात. त्यानंतर पाऊस काळ हा 4 महिन्याचा असतो. जर मुबलक पाऊस जर पडला तर विहिरीला पाणी आले तर पुढं आल्याची सायकल ही चालते. कारण की आल्याचं पीक असं आहे, जोपर्यंत टेम्परेचर आहे ऑक्टोंबरपर्यंत आल्याचं कंद आहे, कंदीचा वाढीचा हा पोषक काळ असतो. ज्यानंतर थंडीची जशी चालू होते, थंडी जशी चालू होते त्यानंतर आल्याचं जे कंदाचं वाढीचं प्रमाण आहे ते म्हणजे कमी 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 होत चालतं आणि त्यामुळे उत्पादनामध्ये घट येते. जर तुम्ही जर लक्षात घेतलं, मेमध्ये जर आपण लागवड केली तर मेमध्ये लागवड केल्यानंतर काय होतं की उत्पादनात ही बऱ्याचशा प्रमाणात म्हणजे आता जर मेचा जर तुम्ही विचार केला की 15 मे नंतर काय आहे की वातावरण हे एकदम फुल टेम्परेचर राहतं आणि जमीन एकदम हीट झालेली असते आणि आपण जेव्हा वरच्या काळ्या पाण्याने जेव्हा लागवड करतो आणि मिरुग नक्षत्रामध्ये समजा एक पाऊस पडतो पहिल्या पंधरवाड्यामध्ये, तर त्याच्यामुळे आणि जमीन तापलेली असते आणि जमिनीत चांगल्या प्रमाणात म्हणजे पाण्याचा हे होत असल्यामुळं काय होतं की लवकर आले हे म्हणजे असं जर आपण जूनमध्ये जर समजा मिरुग नक्षत्रात पाऊस पडल्यावर वरच्या पावसावर जर आपण लागवड केली तर काय होतं की जमिनी थंडी झालेली असते. थंडी झाल्यामुळे काय होतं की उगवणीचा काळ हा 35 ते 40 दिवसाचा म्हणजे 40 दिवसाच्या पुढंच असतो. म्हणजे 100% जर आले उगवायचं तर 40-45 दिवस लागतात. पण जर मेमध्ये जर आपण लागवड केली तर तेच आले हे 30 ते 35 दिवसात हे जर्मिनेशन होतं आणि 30 ते 35 दिवसात हे उगवून येतं. त्यापुढील काय होतं की पूर्ण 3.5 ते 4 महिन्याचा पूर्ण कार्यकाळ राहतो. त्या काळामध्ये आपण सगळं डेव्हलपमेंट म्हणजे आले 2 ते 3 बेसल डोसेस होतात. त्यानंतर त्याला आलेला हा कंदवाढीसाठी त्यासाठी हा पूरक असा वातावरण राहते आणि त्यामुळे उत्पादनात ही 99% ही वाढ होते म्हणजे मेच्या प्लॉटला. आणि त्यानंतर जर जूनमध्ये जर तुम्ही पहिल्या 15 म्हणजे 7, 8, 9, 10 ते 15 जूनच्या आत जी लागवड राहते तीही आल्याचं टार्गेटचं उत्पन्न हे येतं, म्हणजे टार्गेटचं ॲव्हरेज हे येतं. आणि जसं जसं समजा जून पूर्ण उलटून जातो, जुलै महिन्यात जेव्हा लागवड होते तर जुलै महिन्यामध्ये बराच म्हणजे आल्याचं पिकामध्ये म्हणजे विषय असा असतो की उत्पादनात ही कमतरता येते. त्याच्या पाठीमागचे कारणं जर बघितलं शेतकरी मित्रांनो की बरेचसे कारणं आहे, म्हणजे ते बरेचसे टेक्निकल गोष्टी आहे. आणि आपण जर आता एक लक्षात जर घेतलं की आता हा म्हणजे ह्यावर्षी मेमध्ये हे आल्याची क्वचित लागवड राहील, म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं. आणि शेतकरी मित्रांनो पुन्हा एक तुम्हाला सांगू इच्छितो की जर पाणी जर व्यवस्थित असेल तर बाजारभाव कमी राहतील, आणि जर पाणी जर कमी असला, तुटकाळ जर बरसात असली तर पुन्हा असे बाजारभाव हे आल्याचे राहतील. कारण की आलेला मुख्य पाणी हे जास्त लागत असतं आणि पाण्यावरच आल्याचं हे आले हे पीक अवलंबून आहे. जरी तुम्ही म्हणत असाल की आले पिकाला हे पाणी कमी लागतं, पण लक्षात घ्या 9 महिने आपल्याला सारखं कॉन्स्टंट पाणी देणं हे गरजेचं आहे. पहिले 4 महिने जितकं तुम्ही पाणी देशाल तितकं ते आल्याला समजा त्याचं उत्पन्न हे येत असतं. तरी लागवड क्षेत्र यावर्षी वाढण्याची शक्यता आहे. हो, 100% लागवड क्षेत्र यावर्षी वाढणार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता म्हणजे तयारी ही चालू झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आपण जर इथून पुढं लक्षात जर घेतलं तर म्हणजे शेत नांगरून टाकलेलं आहे, कंपोस्ट खत आणून टाकलेलं आहे, त्यानंतर शेणखताचं नियोजन शेतकऱ्यांनी केलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, आता आपण जर जे शेतकऱ्यांनी नांगरून टाकलेलं आल्यासाठी आहे त्यासाठी एक जर वरून वरून थोड्या पट्ट्या जर मारल्या ट्रॅक्टरने तर माती उलटपालट जर केली तर एक चांगली गोष्ट आहे. त्यानंतर काय आहे की सध्या अजून रोट्या मारू नका, अजून 7 ते 8 दिवसानंतर जसं जसं टेम्परेचर पडेल तसं टेम्परेचरचा फायदा आपल्या शेताला होऊ द्या आणि त्यानंतर मग रोट्या हा मारा आणि रोट्या मारल्यानंतर बेड ओढून घ्या. जर मुबलक प्रमाणामध्ये शेणखत असेल, मळी असेल तर रोट्या मारायच्या आधी शेणखत मळी ही विस्कटून घ्या आणि जर कमी प्रमाणात असेल तर बेडवरती प्रत्येकाने आपली मळी व शेणखत चा वापर हा करा. शेतकरी मित्रांनो, आपण जर आज एक लक्षात घेतलं तर टार्गेटचं उत्पन्न जर काढायचं असेल, बरेचसे शेतकरी म्हणतात आमचा खर्च हा खूप होतो पण अपेक्षित उत्पन्न आम्हाला हे मिळत नाही. त्याच्या पाठीमागचे कारण हे काय आहे तर त्याच्याबद्दल आपण आज थोडं बोलू. शेतकरी मित्रांनो, आपण जर एक लक्षात घेतलं की आले हे कंदवर्गीय पीक आहे आणि कंदवर्गीय पीक असताना आपल्याला सगळ्यात जास्तीत जास्त आपल्याला म्हणजे कंदवाढीसाठी जर आपण जर एक लक्षात जर घेतलं तर आले पिकाला मुख्यतः जास्त काही असा एवढा खर्च नाही आहे. म्हणजे जर आपला स्वतःचं जर बेणं असेल तर म्हणजे बेणं जर आजच्या कंडिशनला विकत घ्यायचं तर बेण्याचा खर्च हा जास्त आहे आणि इतर म्हणजे आपला वॉटर सोल्युबल असेल, पेस्टिसाईड असेल आणि फर्टिलायझर असेल आणि त्यानंतर स्प्रेसाठी असेल. शेतकरी मित्रांनो, एक 9 महिन्याच्या काळामध्ये म्हणजे आपण आपल्याला मेची लागवड असेल, जूनची लागवड असेल तर अशा 8 दिवसांना जर फवारण्या पकडल्या, एका महिन्यामध्ये 4 ते 5 फवारण्या या होत असतात. अशा एकूण म्हणजे आपल्या 20 ते 22 फवारण्या या आपल्याला आले पिकावर होत असतात. तर 20-22 फवारण्या, त्यानंतर तुम्हाला सांगतो 3 बेसल डोस, 3 डोस होत असतात. म्हणजे लागवडीच्या टायमाला एक डोस होत असतो, त्यानंतर 60 ते 70 दिवसानंतर एक डोस होत असतो, त्यानंतर 110 ते 120 दिवसानंतर एक बेसल डोस होत असतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं कन्फ्युजन असतं की बेसल डोसमध्ये आपण कुठल्या खतांचा वापर हा करायला पाहिजे. आपण जेव्हा सुरुवातीचा बेसल डोस जो असतो शेतकरी बांधवांनो आपला की NPK हे प्रत्येक पिकासाठी अनिवार्य आहे, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश. आणि त्यानंतर सेकंडरी न्यूट्रिशन आपल्याला काय पाहिजे असतं की म्हणजे सेकंडरी की त्याच्यामध्ये सल्फर, त्यानंतर मॅग्नेशियम, त्यानंतर कॅल्शियम, त्यानंतर पोटॅश हे 4 त्यानंतर अनिवार्य आहे. म्हणजे हे प्रत्येक पिकाला जास्त प्रमाणात लागत असतात. त्यानंतर मायक्रोन्यूट्रियनमध्ये जे झिंक आहे, फेरस आहे, त्याच्यानंतर मॉलिब्डेनम आहे, बोरॉन आहे, कॉपर आहे, हे त्यानंतर लागणारे अन्नद्रव्य असतात. पण हे एकदम कमी प्रमाणात लागत असतात की आपण बरेचसे शेतकरी DF वगैरे सोडत असतो. त्यानंतर मायक्रोन्यूट्रन चिलेटेड फॉर्मचे मायक्रोन्यूट्रन आपण स्प्रेमध्ये किंवा आपण ड्रिचिंगमध्ये देत असतो. तर ह्या गोष्टी याच्यामध्ये काय होतं की आपल्याला उत्पन्नासाठी म्हणजे बराचसा आपल्याला याचा फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी काय करतात की की मायक्रोन्यूट्रॉन हे एकदम पहिल्याच बेसल डोसला टाकायचा प्रयत्न करतात. आणि या एक लक्षात घ्या की सल्फेट फॉर्मचे जे खतं आपण टाकत असतो, जे बोरॉन असेल, फेरस असेल, झिंक असेल, शेतकरी मित्रांनो, ह्या सल्फेट फॉर्मचे जे खतांचा रिझल्ट आहे हे आपल्याला चांगल्या प्रकारे येत नाही. आणि आता मार्केटमध्ये चिलेटेड फॉर्मचे जे खतं आहे, म्हणजे chelated zinc, chelated ferrous, chelated boron, यांचा रिझल्ट हा आपल्याला चांगला येतो. आणि चिलेटेड जास्तीत जास्त शेतकरी हे स्प्रेमध्ये वापरतात. तर हे स्प्रेमध्ये न वापरता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी याला जर ड्रीपमधून जर वापर केला तर याचा बराचसा फायदा हा शेतकऱ्यांना होऊ शकतो आणि त्याचे रिझल्टही एकदम चांगल्या उत्तम प्रकारे आपल्याला हे येऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा आणखीन टेक्निकल गोष्टी आहे, म्हणजे आलेच्या जे टार्गेट येण्यासाठी, जे चांगल्यातलं जास्तीत जास्त उत्पन्न येण्यासाठी. त्यानंतर एक जर टार्गेट आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी याच्या पाठीमागचे कारण एक काय की जर 3 ते 4, 3.5 ते 4 महिन्याचं जर आल्याचं पीक राहतं, त्यानंतर आले एकदम ग्रोथवर असतं आणि 3.5-4 महिन्यानंतर एकदम वाढ खुंटते, पिवळेपणा येतो, त्यानंतर करपा येतो, बऱ्याचशा गोष्टी अशा होतात. तर निमेटोडचा प्रादुर्भाव आले पिकाला हा खूप होतो आणि निमेटोड आल्याच्या नंतर बराचसा आले उत्पादनात 30 ते 40% ही घट होते. तर त्यासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक सांगतो की प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण जर फ्युरीचा वापर जर केला, म्हणजे नागार्जुनची फ्युरी असेल किंवा इतर कंपन्यांची जी फ्युरी असेल त्याचा जर तुम्ही वापर जर केला तर बऱ्याचशा त्याच्यावर निमेटोडसाठी हा कंट्रोल येतो. आपण जे 3 बेसल डोसेस घेत असतो त्या 3 बेसल डोसमध्ये कार्बोफ्युरॉन ग्रॅन्युअल फॉर्मचं जर तुम्ही जर 5-5 किलो प्रति बेसल डोसला जर वापर जर केला, म्हणजे आपण सुरुवातीचा बेसल डोस देत असतो त्याच्यामध्ये 5 किलो, त्या सेकंडरीचा बेसल डोस त्याच्यामध्ये 5 किलो, त्यानंतर थर्डचा बेसल डोस त्याच्यामध्ये 5 किलो, तर निमेटोडसाठी नव्या 100% तुम्हाला त्याच्यावर रिझल्ट मिळेल आणि 100% तुमच्या उत्पादनात वाढ होईल. तर निमेटोड जर कंट्रोल झाला की आपोआप आपल्या उत्पादनात ही वाढ होत असते. तर शेतकरी मित्रांनो, आणखी एक विचार जर लक्षात जर घेतला की बरेचसे शेतकरी काय करतात की बेसल डोस म्हणजे आता सध्याच्या कंडिशनला मी बघतोय की भरमसाठ खतांचा वापर हा करत असतात. शेतकरी मित्रांनो, इतका खतांचा वापर करणं हे चुकीचं आहे. आपण जेव्हा आपल्या कंपोस्ट खताचा त्याचा वापर हा करत असतो त्यानंतर आपल्याला काय असतं की शेतकरी मित्रांनो, की तुम्ही कंपोस्ट खताचा वापर करा, पण त्याच्यामध्ये बरेचसे जे आपण ज्या फर्टिलायझर खतं असतात, आपले जे रासायनिक खतं आहे त्याच्यामध्ये जे न्यूट्रिशन आहे तेच न्यूट्रिशन कंपोस्ट खतामध्ये सुद्धा अवेलेबल असतं. तर ते आपण जेव्हा करतो त्यानंतर हे फर्टिलायझर आहे, फर्टिलायझरचं खतांचा म्हणजे जे रासायनिक वापर हा कमीत कमी झाला पाहिजे. म्हणजे एकरी 3 बॅग तुम्ही NPKचे जर घेसाल तर योग्य आहे. त्यानंतर तुमचं दुय्यम अन्नद्रव्य जे आहे ते तुम्ही लिमिटमध्ये घ्या. मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्यांचे खतं आहेत की आपण जर म्हणतो एक ICLचं एक पॉलिसल्फेट नावानं एक खत येतं की आले पिकासाठी एक उत्तम असं एक खत आहे ते की त्याच्यामध्ये सल्फर आहे, नंतर मॅग्नेशियम आहे, त्यानंतर कॅल्शियम आहे आणि पोटॅश आहे. तर त्याची इतकं जबरदस्त रिझल्ट आहे. म्हणजे त्या खताचे ते खत जर तुम्ही बेसल डोसमध्ये मिक्स केलं की चांगले तुम्हाला रिझल्ट मिळतील. आणि दुय्यम अन्नद्रव्याची मायक्रोन्यूट्रनची फारशी अशी गरज भासत नाही. दुय्यम अन्नद्रव्य केव्हा भासतं? जेव्हा पिकाचा वाढीचा काळ असतो, त्यानंतर आपल्याला ह्या दुय्यम अन्नद्रव्यांची जास्तीत जास्त गरज ही लागत असते. तिला सध्या एवढी दुय्यम अन्नद्रव्याची गरज ही लागत नाही. शेतकरी मित्रांनो, आजचं लाईव्ह आपण आज इथपर्यंतच घेणार आहोत, कारण की बराचसा आता एक 20 ते 22 मिनिटाचा आपला हा लाईव्ह आज झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की बा तुम्ही आल्याचे जे बाजारभावाचे व्हिडिओ जे जास्तीत जास्त बनवा. शेतकरी मित्रांनो, बाजारभावाचे व्हिडिओ आपण बनवणारच आहे आणि उद्या आपण एक ऑफलाईनचा एक बाजारभावाचा व्हिडिओ अपलोड करू. त्याच्यामध्ये सविस्तर आपल्याला बाजारभावाविषयी माहिती देऊ, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला त्या बाजारभावाचा फायदा होईल याची मी आशा करतो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी व्हिडिओ बघतात आणि लाईक आपलं शेअर सबस्क्राईब करत नाही. असं करू नका. तुम्हाला इथून पुढे आपल्याला चांगलीतले जास्तीत जास्त व चांगल्यातली चांगली माहिती पुरवण्याचं काम हे आपण करणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. मी आता.